सांगली ते माधवनगर रोडवर असणाऱ्या चिंतामणीनगर रेल्वे पुलाचे काम गेल्या तेरा महिन्यांपासून सुरू आहे. ठेकेदाराला शासनानं मुदतवाढ दिली, मात्र अद्यापही मुदतीत काम पूर्ण होण्याची शक्यता नाही. पुलाच्या रखडलेल्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, त्यांना देण्यात आलेल्या या पुलाचे बिल अदा करू नये, करारपत्राप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर दंडाची कारवाई करावी, यासह अन्य मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वतीनं घोडा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या प्रारंभी पुष्पराज चौक येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. पुष्पराज चौक ते चिंतामणीनगर रेल्वे पुलापर्यंत घोडा घेऊन मोर्चा काढण्यात आला. चिंतामणीनगर येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम सुरू होऊन तेरा महिने पूर्ण झाले. कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांनी पूल फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करून देण्याचे लेखी करारपत्र असून सुद्धा पुलाचे काम या ठिकाणी पुढे ढकलण्यात आले. सदर पुलाहून सांगली बाजारपेठेत येणारे असंख्य नागरिक, विद्यार्थी, शासकीय ऑफिसच्या कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य लोकांचे अतोनात हाल झालेले आहेत. पर्यायी मार्ग अडचणीतला आणि अरुंद भागात असल्याने अनेक अपघात झाले आहेत. याला जबाबदार संबंधित ठेकेदार आणि बांधकाम अधिकारी आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, पुलाचे काम पंधरा ऑगस्टपर्यंत मुदतीत पूर्ण करावे, त्यांना देण्यात आलेल्या या पुलाचे बिल अदा करण्यात येऊ नये, करारपत्राप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर दंडाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. मोर्चात उत्तम मोहिते, टिपू पटवेगार, वनिता कांबळे, विजय घाटगे, महावीर चंदनशिवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं, महात्मा ज्योतिबा फुल्यांचं, राजश्री शाहू महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, दलित महासंघाचं, हात वर करून घोषणा द्या. दलित महासंघाचं, दलित महासंघाचं, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे कुणचं म्हणतोय देत नाही. सांगलीहून माधवनगरकडे जाणारा चिंतामणी नगरच्या पुलाचे दुरुस्तीकरण व बांधकाम या ठिकाणाला काढण्यात आले. तसेच हा पूल नवीन करण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी शासनाने बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला. ह्या पुलाचे काम दोन हजार तेवीसमध्ये चालू झाले. हे काम पूर्ण करून फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये देण्याचे लेखी कागदोपत्री आश्वासने व लेखी ज्याप्रमाणे कायदेशीर बाबी पूर्तता करून सुद्धा या ठिकाणाला दोन हजार फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये हा पूल बांधकाम ठेकेदार तसेच बांधकाम अधिकाऱ्यांनी करून घेतलेला नाही. संबंधित ठेकेदारांनी पुलास विलंब केला तर त्याच्यावर कायदेशीर पद्धतीने दंडाची कारवाई होईल, त्याचं बिल आकारण्यात येऊ नये अशा पद्धतीने लेखी नोटरी करून सुद्धा या ठिकाणाला ठेकेदारावर कोणत्या पद्धतीची कारवाई झालेली नाही. चिंतामणी नगर असेल, माधवनगर असेल, सांगलीचा जो इकडे माधवनगरकडे महापालिकेचे जे हद्द असेल तिथे जाणाऱ्या नागरिकांचे तर हाल होतच आहे. तसेच या ठिकाणी पूर्व सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातून येणारे विद्यार्थी असतील, व्यापार वर्ग असेल, तसेच शासनाच्या शासकीय कामासाठी येणाऱ्या लोकांचे सुद्धा या ठिकाणाला हाल होत आहे. आणि या ठिकाणी ठेकेदाराने आत्ता आम्हाला पंधरा ऑगस्टला पूल देतो अशी सुद्धा लेखी आश्वासनं या ठिकाणाला दिलेली आहेत, पण पुलाचं काम बघता अजूनसुद्धा अपुरं आहे आणि संबंधित बांधकाम अधिकारी कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाही, कारण या सगळ्यांनी मिळून मिल बाटके खाएंगे अशी या ठिकाणाला भ्रष्टाचाराचं मोठं गौंडबंगाल केलेलं आहे. संबंधित पूल हा वेळेत झाला असता तर त्या ठिकाणाला येणारा निधी या ठिकाणाला अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यात हडपण्यात आला नसता. त्यामुळे संबंधित राजकीय नेत्यांचा या ठिकाणाला आशीर्वाद असून संबंधित ठेकेदार हा एका राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याचं समजले समजलं जाते. त्यामुळे याकडे पूर्णपणे शासनाने दुर्लक्ष केलं आहे. याचा जाहीर निषेध व संबंधित ठेकेदाराला कारवाई करा, त्याचं बिल अदा करू नका, अधिकाऱ्याला बडतर्फ करा आणि तात्काळ पूल चालू करा. म्हणून आज आम्ही ठेकेदार साहेब आणि अधिकारी घोडं आणलेले आहेत, ते आम्ही आज घोडं घेऊन आलोय आणि तुम्हाला दाखवायला आणलेत. येत्या काळात संबंधित पंधरा ऑगस्टपर्यंत पूल आम्हाला ताब्यात न दिला नाही व संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाली नाही तर अधिकारी साहेब हा घोडा आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.